श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे या चॅनलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तीस वर्षानंतर मेष राशीवर सुरू होणार आहे शनीची साडेसाती. तर बघूयात कसे जाणार आहे हे दोन हजार पंचवीस वर्ष. शनी सर्व ग्रहांपेक्षा हळू चाल चालतो. तो कर्मानुसार लोकांना फळ देतो, त्यामुळे त्याला कर्मदाता म्हणतात. शनीचा अशुभ प्रभावापासून सर्वजण घाबरतात. शनीच्या अशुभ प्रभावामुळे अनेकदा व्यक्तींच्या जीवनात अडचणी येतात आणि विविध समस्येला सामोरे जावे लागते. शनी ज्या राशीतून भ्रमण करतो त्या राशीला व त्या राशीच्या मागच्या आणि पुढच्या राशीला साडेसातीला सामोरे जावे लागते. प्रत्येक राशीला आयुष्यात एकदा तरी साडेसातीला सामोरे जावे लागते. साडेसाती हा एक अडचणीचा काळच समजला जातो. शनीची साडेसाती वर्ष दोन हजार पंचवीसमध्ये शनीची साडेसातीचा परिणाम कौटुंबिक जीवनावर पडणार आहे. घरामध्ये वादविवाद वाढू शकतात. घरगुती वादविवादामुळे मानसिक ताण वाढेल. घरात नकारात्मक ऊर्जेमुळे भावाबरोबर कोणत्याही गोष्टीवर वाद निर्माण होऊ शकतो. जेव्हा शनिदेव जुलै महिन्यापासून नोव्हेंबर महिन्यापर्यंत वक्री अवस्थेत उलट चाल चालणार, त्या दरम्यान अडचणी वाढू शकतात. या दरम्यान आर्थिक नुकसान होऊ शकते. तसेच धनसंपत्तीची देवाणघेवाण खूप समजूतदारीने करावी लागेल. तसेच गुंतवणुकीसंदर्भात सतर्क राहणे आवश्यक आहे. मेष राशीच्या लोकांनी कोणताही मोठा निर्णय किंवा आर्थिक निर्णय घेण्यापूर्वी गंभीर विचार करावा. ज्योतिषशास्त्रानुसार शनीची साडेसाती सुरू होताच मेष राशीच्या लोकांना आरोग्याच्या समस्या वाढू शकतात. डोळ्यांशी संबंधित समस्या वाढणार आहे. पायाला दुखापत होऊ शकते. खर्चसुद्धा वाढणार आहे. वर्ष दोन हजार पंचवीसमध्ये शनी मीन राशीमध्ये प्रवेश करणार आहे. या राशीवर साडेसातीचा पहिला चरण सुरू होणार. शनीची साडेसातीचा पहिला चरण मेष राशीच्या लोकांसाठी अशुभ राहणार आहे. या लोकांनी विशेष काळजी घेणे आवश्यक आहे. या राशीच्या लोकांच्या खर्चामध्ये वृद्धी होऊ शकते. पगारापेक्षा खर्च जास्त होऊ शकतो. गुंतवणूक करताना मोठे नुकसान होऊ शकते, त्यामुळे यांनी सतर्क राहणे आवश्यक आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत साडेसातीसाठी काय उपाय करावे. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.